नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये विविध कार्य करणाऱ्या किंवा विविध पदे सांभाळणाऱ्या प्रथम महिलांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतातील सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर एम फातिमा बीबी या सुप्रीम कोर्टातील पहिल्या महिला जज होत्या. त्यांची नियुक्ती एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली होती. त्यानंतर भारतातील कोणत्याही उच्च न्यायालयातील पहिल्या महिला चीफ जस्टिस कोण होत्या? तर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जस्टिस लीला सेठ यांची नियुक्ती हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टच्या पहिल्या महिला चीफ जस्टिस म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यानंतर भारतातील पहिल्या महिला लोकसभा स्पीकर कोण होत्या? तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये मीरा कुमार यांनी भारतातील पहिल्या महिला लोकसभा स्पीकर म्हणून कारभार सांभाळला होता. त्यानंतर भारतातील कोणत्याही राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून सुचेता कृपलानी यांनी एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीमध्ये उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री होऊन भारतातील कोणत्याही राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री होण्याचा गौरव त्यांना प्राप्त झाला. त्यानंतर मित्र हो, भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री ही पदे प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला होत्या श्रीमती इंदिरा गांधी. त्यानंतर भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर प्रतिभा सिंग पाटील यांनी दोन हजार सात ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कारभार सांभाळला होता. त्यानंतर मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट जे की जगातील सर्वात मोठं पर्वत आहे, त्याला सर करणाऱ्या पहिल्या महिला होत्या पहिल्या भारतीय महिला होत्या बचेंद्री पाल. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ही कामगिरी केली होती. त्यानंतर भारतरत्न प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला होत्या इंदिरा गांधी. त्यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला होत्या मिताली राज. त्यांना दोन हजार एकवीसमध्ये हा पुरस्कार मिळाला होता. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.